चांदपीर बाबा खाडगाव यात्रेत भुसणीच्या दीपक सगरेनी पटकावली एक किलो चांदीची गदा. प्रदीप गोरे यांनी पाच ग्रॅम सोन्याची अंगठी, अलीम पठाण यांना चांदीचे कडे व प्रदीप काळे यांना चांदीचे ब्रासलेट. खाडगाव ग्रामपंचायतच्या एकशे एक कुस्तीचा संकल्प पूर्ण. लातूर दिनांक तीन मार्च. खाडगाव येथील चांदपीर बाबा अवलिया दर्गा यात्रा उरूस मोठ्या उत्साहात संपन्न झाला. तर काल दिनांक दोन मार्च रोजी संपन्न झालेल्या कुस्ती मैदानात खाडगाव ग्रामपंचायतचे एकशे एक कुस्त्यांचा संकल्प पूर्ण झाला असून या मैदानात दीपक सगरे यांनी एक किलो चांदीची गदा तर प्रदीप गोरे यांनी पाच ग्रॅम सोन्याची अंगठी, अलीम पठाण यांनी पाव किलो चांदीचे कडे, फयाज सय्यद यांनी अकरा तोळे चांदीचे ब्रासलेट पटकावले आहे. प्रतिवर्षाप्रमाणे सन दोन हजार पंचवीस सालातील ग्रामपंचायतच्या एकशे एक कुस्त्यांचे मैदान यशस्वी पार पडले असून चार दिवशी चालणारी चांदपीर बाबा यात्रा उरूस मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी यात्रेची सुरुवात संदलाने झाली तर दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी शाही शाहिद अजमेरी व शाहीन शबनम मुंबई यांच्या जंगी कवालीच्या मुकाबल्याने यात्रा उरुसात चार चांद लागले होते. याचबरोबर दिनांक एक मार्च रोजी लंगर महाप्रसादाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. तर दिनांक दोन मार्च रोजी जंगी कुस्त्याचे मैदान व शोभेची दारू उडवून यात्रेचा समारोप करण्यात आला. यावेळी सरपंच नेताजी देशमुख व माजी सरपंच विष्णुपद साठे यांची प्रमुख भूमिका बजावत गावातील ज्येष्ठ प्रतिष्ठित नागरिक व गावकऱ्यांना सोबत घेऊन ही यात्रा यशस्वी पार पाडली आहे. कुस्त्याच्या जंगी मैदानासाठी पहिले बक्षीस ज्ञानेश्वर कातळे यांच्या वतीने एक किलो चांदीचा गदा वर्ष तेविसावे, दुसरे बक्षीस हरिभाऊ वैजनाथ कोटलवार यांच्या वतीने पाच ग्रॅम सोन्याची अंगठी, तिसरे बक्षीस योगेश पाटील यांच्या वतीने कैलासवासी कैलासवासी व्यंकटराव सदाशिव पाटील यांच्या स्मरणार्थ पाव किलो चांदीचे कडे व ढाल, चौथे बक्षीस प्रदीप प्रभू जाधव यांच्या वतीने स्वर्गीय प्रभू विश्वनाथ जाधव यांच्या स्मरणार्थ अकरा तोळे चांदीचे कडे व स्मृतिचिन्ह तसेच चांदीचे अकरा तोळे ब्रासलेट ठेवण्यात आले होते. त्याची मल्लांनी लूट केली आहे. यावेळी तंटामुक्त अध्यक्ष हनुमंतराव देशमुख, सरपंच ॲडव्होकेट नेताजी जाधव, उपसरपंच अभिनंद जाधव, सदस्य जिब्राईल पटेल, माजी सर उपसरपंच विष्णुपंत साठे, बालाजी साळुंके, शुकूर साब मुजावर, इसाक पटेल, बाबूभाई मुजावर, शशिकांत देशमुख, पांडुरंग पाटील, नेताजी कांबळे, गौस सय्यद, बापूसाहेब मगर यांची उपस्थिती होती. मोहसिन आतार बारशी यांनी आपल्या कणखर भाषा शैलीमध्ये कुस्तीचे निवेदन केले. तर कुस्त्यांच्या जंगी मैदानाचे प्रमुख मैनोद्दीन शेख पैलवान खाडगाव यांनी कुस्त्याच्या मैदान यशस्वीपणे पार पाडले आहे.
तेवीस वर्षापासून आमचा परिवार इथं एक किलो चांदीचा गदा मल्लांना देतो. त्याचं कारण आहे की आपल्या मातीचा खेळ, महाराष्ट्राच्या मातीचा खेळ असलेला हा कुस्तीचा जो खेळ आहे हा पुढे चालत जावा आणि याला आणखीन पहिल्याच्यासारखा सुवर्णरूप प्राप्त व्हावं ह्या दृष्टिकोन ठेवून आमचा परिवार इथं एक किलो चांदीचा गदा मल्लांना देतो.
बोला बोला.
चांदपीर बाबाचे जे आपले उरूस जे भरला जातो तो अनेक वर्षापासून आहे आणि विशेष म्हणजे हे माझ्या आईचं माहेर आहे.
म्हणजे ह्याचा इतिहास आम्हाला आमच्या आईनेही सांगितलेला आहे आणि आधी आम्ही बघत आहोत. आणि खाडगाव हे गाव जे आहे हे माझ्या मामांचं गाव आहे. प्रत्येक माणूस हा माझा मामा आहे आणि मी त्यांचा भाचा आहे. माझं एक कर्तव्य आहे की मामाच्या गावामध्ये आपण सुद्धा काहीतरी एक नवीन उपक्रम राबवला पाहिजे आणि मामांच्या गावामध्ये चालणारा सगळ्यात मोठा उत्सव जो की जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहे त्या उत्सवाला कायमस्वरूपी साथ मिळावी ह्या हिशोबाने आपण चांदीचा गदा आज वर्ष हे तेविसावं वर्ष चालू आहे. आज ह्याच्यानंतरसुद्धा पुढे आम्ही आमची पुढची पिढी ही परंपरा कायम ठेवू. या परंपरेमध्ये कधीही खंड पडणार नाही, कारण मामा आणि भाच्याचं नातं हे कायम राहणार आहे.
यामध्ये वाढ होईल का?
ह्याच्यामध्ये वाढ जरी नाही झाली तर सातत्य हे शंभर टक्के राहील आणि सातत्य महत्त्वाचं आहे.
आपण आपल्या तालमीत मेहनत करून अ, अनेक वर्षापासून मेहनत करता. या वर्षी चांदीच्या गद्यासाठी बऱ्याच लोकांनी नाव दिलं होतं आणि ह्या कुस्तीमध्ये बऱ्याच जणांनी बाय सुद्धा दिलेला आहे, त्यामुळे संभ्रम पण झाला होता. पण हे सगळं घडत असताना आपण तीन राऊंड केले, तिन्ही राऊंडमध्ये आपण शेवटच्या अ, मल्लाला अ, चित करून आपण हा गदा मिळवला. काय भावना आहे त्या मागच्या आपल्या आणि आपलं कसं चाललंय सगळं हे?
मला खूप आनंद झाला आज चांदीची गदा जिंकल्यामुळे. मला आ- आनंद माना मावत नाही. माझे वस्ताद भैया पाटील माझ्यासोबत आहेत. मी रोज सकाळ कष्ट करतो, कष्टाचं फळ मिळालं मला आज, म्हणून खूप आनंद झालेला आहे.
आज रोजी दिनांक दोन तीन दोन हजार पंचवीस रोजी गावातील उरुसाची सांगता कुस्त्याच्या स्वरूपातून समाप्त झालेली आहे आणि आमची सत्तावीस तारखेपासून ही यात्रा सुरुवात झालेली होती. सुरुवातीपासूनच आम्हाला गावकऱ्यांचा अतिप्रेम मिळालेला आहे आणि ह्या गावातमधले उत्साहामध्ये सर्व सहभागी झालेले आहेत, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि आमच्या गावातील यात्रा ही अत्यंत शांतताप्रिय वातावरणामध्ये आणि चांगल्या स्वरूपामध्ये पार पडलेली आहे आणि इथून पुढेही आम्ही असंच शांतताप्रिय वातावरणामध्ये एक यात्रा स आयोजित कर करून त्याचा समारोप करतो.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.